घरचा तंत्र आणि घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वात स्वागत आहे. आज अठ्ठावीस तारीख शनिवार, साडेनऊ दहा वाजलेत. आपण आता काही वनस्पतीच्या मुळ्या काढत आहेत. आपल्याला इथं मोठी भोईरिंगणी, पांढऱ्या भोईरिंगणीमध्ये एक जात आहे. ही अशी आपल्या छाती इतकी, कमरा इतकी, डोके इतकी उंच झाड होतं. ही झाडाची आधी ओळख करून घ्या. बघा ही ह्याचे फुलं बघा कशी आहेत ते. ह्याचे फुलं बघा, बघा हो का, पुंकेश्वर पिवळा आहे मित्रांनो आणि बाकीचं हे सगळं पांढरं आहे. असे गुच्छात फळं येते त्याला, फळं बी अशीच येते. त्याचे पानं बघून घ्या. आणि आपल्या अहो, आपलं जे वांग असतंय त्या वांग्यासारखे हे जे पानं आहेत मित्रांनो, आपलं जे ख- खायचं वांग असतंय सुद्धा वांग्यासारखे पानं आहेत. आणि ह्याची मुळी मित्रांनो आपल्याला आज काढून न्यायची. तर बघा पांढऱ्या कलरच्या मुळ्या आहेत एकदम दुधासारख्या. आपण कडेने थोडं खोदलेलं आहे. तर आपल्याला आता ही उपटून घ्यायची झाड. तर झाड घेताना मित्रांनो लय बारकं झाड घ्यायचं नाही, लय मोठं झाड घ्यायचं नाही, मध्यम झाड घ्यायचं. मध्यम म्हणजे झाड ही जवानीमध्ये असल्यासारखं ताकद करतं. लय तुम्ही जुने म्हा- म्हातारे झाडं घेता तर ते एवढं माझ्या मनानं की चांगलं नाही. तर ही झाड घ्यायची आपल्याला. ही बघा, ही पांढऱ्या भोईरिंगणीमधली एक जात आहे. तुम्हाला मी झाड उपटून दाखवतो. आता थोडं आपण खाल्लेलं आहे, उपटून आपण एक झाड काढणार आहे. बंद कर.